राणीला मिळाला चान्स, राणी करणार इंद्राची चांगलीच फजिती. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत, पण या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे राणी रात्री पुन्हा एकदा बाल्कनीमध्ये येऊन झोपलेली असते, पण तिला काही झोप येत नाही. ती तिचा वेळ दौडत असते. दुसरीकडे इंद्रा मात्र झोपेची तयारी करत असतो, पण तितक्यात दरवाजाची बेल वाजते आणि त्यानंतर मात्र इंद्रा घाबरून उठतो, रूममधल्या लाईट चालू करतो आणि त्यानंतर पोहोचतो राणीपर्यंत. बाल्कनीचा दरवाजा उघडून तो राणीला म्हणतो की ये लवकर आत ये म्हणून, पण राणी मात्र आता इंद्राचं काहीही ऐकत नाही. तिला मिळालाय चान्स. ती म्हणते की नाही, मी आत येणार नाही. इंद्रा म्हणतो की डोक्यात जाऊ नको, बाहेर कोणीतरी आलंय, लवकर आत ये. त्यावर राणी त्याला उत्तर देत म्हणते की मी आत असले तरी तुमच्या डोक्यात जाते, मी बाहेर असले तरी तुमच्या डोक्यात जाते. पण दरवाजा मात्र वाजतच असतो आणि ते बघून इंद्राला मात्र खूप त्रास होतोय, कारण राणी एकीकडे त्याचं ऐकत नाही आहे आणि दुसरं दरवाजा वाजवला जातच आहे. त्यामुळे इंद्राची मात्र चांगलीच फजिती झालेली आहे. राणीला हा चान्स मिळालाय आणि राणीने तो काही सोडला नाही. तिने इंद्राची चांगलीच फजिती केलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की इंद्राचं ऐकून राणी बाल्कनीतून घरात रूममध्ये येणार का आणि सगळं सोयीस्कर होणार का. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.